अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तर तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर बघा, तुम्हाला कुलदेवता माहित नसेल तर तुम्हाला साधी आणि सोपी सेवा सांगेल. मागे मी सेवा टाकलेली आहे बघा, मंगळवारचे उपवास, बरोबर. तर त्यासोबत सेवा सुद्धा तुम्हाला सांगितलेली होती की आपण कोणत्या सेवा कराव्या की त्या जेणेकरून आपल्याला परफेक्ट, आपल्याला 100% आपल्याला आपली कुलदेवता समजत असते. पण तुम्हाला शक्य नसेल, एका ताईंचा प्रश्न होता की ताई मला एवढी सेवा शक्यच नाहीये, तर मी कशा पद्धतीने माझी कुलदेवता ती आहे ती ओळखू शकते. तर तुम्हाला एक साधा आणि सोपा उपाय सांगेल तुम्हाला. तर बघा, आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे, जी दुकानातून नवी कोरी सुपारी आणलेली आहे अशी सुपारी आपल्याला घ्यायची आहे. ती घेऊन तुम्हाला बघा तिची कुलदेवता समान आपल्याला रोज पूजा करायची देवघरामध्ये. ठीक आहे, देवघरामध्ये आपण ती सुपारी पूजेत ठेवावी, तिच्यावर हळदी कुंकू आपण दररोज तिला वाहावं, तिची कुलदेवता म्हणून आपल्याला पूजा करायची सुपारीची. जेव्हा आपण झोपत असतो तर झोपण्यापूर्वी आपल्याला देवघरासमोर बसून जी आपण सुपारी ठेवलेली असते तर त्या सुपारीला हात जोडून नमस्कार करावा आणि मनापासून आपण तिथे कुलदेवीला आपल्याला स्मरायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की बघा हे देवी माता, मी तुमची वाट बघत आहे किंवा तुम्ही माझ्या कुलदेवता कोणत्या आहेत, कुलदेवी कोणत्या आहेत ते मला अवश्य सांगावे, मी आतुरतेने तुमची वाट बघत आहे, तुमची सेवा करण्याची आतुरता मला आहे, अशी विनंती त्यांना करावी आणि तुम्ही मला काहीतरी म्हणजे खून किंवा काहीतरी दृष्टांत मला दाखवा, अशा पद्धतीने आपण प्रार्थना करावी. त्यानंतर उशीखाली ठेवावी आणि नंतर तुम्हाला सांगेल हे करत असताना विनंती करावी त्यांना. आणि हे करत असताना तुम्हाला 11 मंगळवार जे आहेत ते तुम्हाला उपवास करायचे आहेत. आता ही सुपारी दररोज उशीखाली ठेवावी का, तर नाही, मंगळवारी जे असतात म्हणजे मंगळवार असतो आपला, तर 11 मंगळवार कडक उपवास करायचे आहेत. जे एकादशीचे उपवास करत असतो ना आपण, तसे उपवास तुम्हाला करायचे आहेत. म्हणजे बघा, फलाहार तुम्ही दोघी वेळा घेऊ शकतात आणि एकादशी कशी आपण दुसऱ्या दिवशी सोडत असतो म्हणजे द्वादशीला, त्या पद्धतीने तुम्हाला मंगळवार हा उपवास करायचा आहे. दिवसभरात तुम्हाला कुलदेवीची सेवा करायची आहे, जी तुम्हाला शक्य झाली ती सेवा तुम्ही स्मरण करा कुलदेवीचं. कुठलाही कुलदेवीचा मंत्र जो असतो तो तुम्हाला माहिती असेल तर तो जप करा. किंवा मग बघा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा जो मंत्र आहे हा आपल्या शक्तिपीठांचा आहे, जे चारही कुलदेवतांचं नाव त्यामध्ये येत असतं, म्हणून तो मंत्र तुम्ही जप करू शकता. नवार्ण मंत्र जप करा तरी देखील चालेल. तुम्ही एक माळ जप करा, 11 माळी करा, जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही करा. आणि 11 मंगळवार तुम्हाला कडक असे उपवास करायचे आहेत. हा उपवास घडल्यानंतर तुम्हाला ती सुपारी मंगळवारच्या दिवशी रात्री तुम्हाला उशीखाली तुमच्या ठेवायची आहे. हा उपवास करत असताना बुधवारी तुम्हाला उपवास सोडायचा आहे, ठीक आहे. आणि अजून एक की हा उपवास करत असताना त्या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. हे उपवास करत असताना तुम्हाला सांगेल, हे व्रत करत असताना परान्न टाळावं, कोणाचे घरचं खाऊ नये आणि तुम्हाला सांगेल मांसाहार त्या दिवशी निदान तुम्ही करू नये किंवा शक्य झालं म्हणजे संकल्पयुक्त केलं तर अतिउत्तम, संकल्प करा त्या पद्धतीने करा किंवा असे पण केले तरी चालेल, पण संकल्प केलेली सेवा लवकरात लवकर आपल्याला फलित जात असते, म्हणून तुम्ही संकल्प करा पहिल्या मंगळवारी, अशा प्रकारे करा. आणि 11 मंगळवार होतात तोपर्यंत जर पाळता आलं तर मांसाहार नक्कीच तुम्ही पाळायचा आहे. कधीच म्हणजे 11 मंगळवार होतात तोपर्यंत मांसाहार करू नका असं मी तुम्हाला सांगेल. नक्कीच तुम्हाला बघा कुलदेवी जी आहे ती तुम्हाला काही ना काहीतरी दृष्टांत दाखवतात. आपल्या जे क्षेत्र असतं कुलदेवीचं, जे क्षेत्र असतं, जो परिसर असतो कुलदेवीच्या आपल्या, तिथल्या खुणा ज्या असतात त्या आपल्याला सांगतात. स्वप्न दृष्टांत किंवा काहीतरी अनुभव आपल्याला येत असतात तर किंवा नाहीतरी कोणतरी येऊन आपल्याला सांगत असतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला कुलदेवी नक्कीच तुम्हाला समजेल. तर नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता. साधी आणि सोपी पद्धत आहे. फक्त तुम्हाला सांगेल ही सेवा करत असताना, हा उपाय करत असताना तुमच्या मनातील भाव खरा हवा. कुलदेवीची मनापासून तुम्ही आतुरतेने अंतःकरणापासून तुम्ही आवाज द्या कुलदेवीला, नक्कीच ते हाकेला धावून येतील असं सांगेल. तर चला मग साधा सोपा उपाय नक्कीच करून बघा असं सांगेल. तर सांगितलेली माहिती इथेच थांबवते, नंतर अजून भेटलं अशाच व्हिडिओमध्ये. श्री swami samarth.